भक्तऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच करी। मागे काय जाणो ऐकिले वार्ता, कबीर साते जाता घडया वाटी। माघारिया धन आणिले घरासी, न घे केला त्यासी त्याग तेने। नामदेवाचिया घरासी आणिले तेने, लुटविले द्विजा हाती। प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, व्यंकोबाचे ऋण फेडियेले। बीज दळोनिया केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते। तुका म्हणे ऐसा नाही त्या निर्धार, नाडेल साचार तोच एक। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवभक्ताचा कसा ऋणी आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की भक्त जी देवाची सेवा करतात, देव अशा भक्तांचा ऋणी असतो. भक्तांनी आपल्या भक्तीने त्याला बांधून टाकलेले असते असे पुराणात सांगितलेले आहे. पूर्वीची अशी एक गोष्ट सांगितली. एका थंडीत कबीर आपल्या साध्या वस्त्रात प्रवास करत होते. त्यांना एक गरजू माणूस दिसला. तो थंडीत कुडकुडत होता आणि अत्यंत हाल अपेष्टात होता. त्याला झाकण्यासाठी पुरेसे वस्त्र नव्हते. कबीरांनी आपल्या अंगावरील वस्त्राचे दोन तुकडे केले आणि त्यातील एक तुकडा त्या गरजूला दिला. त्या गरिबाने कबीरांचे आभार मानले. कबीरांची पत्नी लोई घरी आल्यावरती म्हणाली, तुमच्याकडे एकच वस्त्र होते, तेही तुम्ही दिले. आता तुम्ही थंडीमध्ये कसे राहाल? कबीराने सहजपणे उत्तर दिले, ईश्वर माझी काळजी घेईल. असा देव कबीरांचा ऋणी झाला. देवाने त्याची परतफेड केली आणि त्याच्या घरी धन पाठवले, पण कबीराने त्या धनाचा त्याग केला. नामदेव महाराज एकदा कपडे विकण्यासाठी बाजारात निघाले. त्यांना रस्त्यात काही दगड दिसले. परमेश्वर जरीचरी आहे तसा तो त्या दगडात देखील आहे या भावनेतून त्यांनी सर्व दगडांना कपडे अर्पण केले. देवाने त्याची घरी परतफेड म्हणून धन पाठवले, पण नामदेवांनी ते धन ठेवून घेतले नाही, तर ते धन त्यांनी ब्राह्मणास दान केले. एकनाथाच्या भक्तीचे ऋण फेडण्यासाठी सुद्धा विठ्ठलाने नाथाच्या घरी पाणी भरले, कष्ट केले. शेतात पेरण्यासाठी असलेले बी बियाणे ठेवलेले धान्य दळून नाथांचे म्हणजे संत भानुदासांनी संतांना भोजन दिले. याची परतफेड म्हणून देवाने त्यांच्या शेतीत पेरणी लावणी स्वतः केली. तुकाराम महाराज म्हणतात, असा माझा विठ्ठल कनबाळू आहे. माझ्या विठ्ठलाबद्दल ज्याला प्रेम नाही तो या भावसागरात पार पडू शकत नाही आणि त्याचा मनुष्य जन्मास येऊन काही उपयोगही नाही. रामकृष्ण हरी.